Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. अकरा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सोलापुरात पावसाची हजेरी, सकाळपासून ढगाळ वातावरण.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसानं विश्रांती घेतली होती. मात्र अकरा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सोलापूर शहर जिल्ह्यात पावसानं हजेरी लावली असून सोलापूर शहरात सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे. सोलापूर शहर जिल्ह्यात रिटर्न मान्सून मोठ्या प्रमाणावर बरसतोय. त्यामुळे हवामान खात्याच्या अंदाजानुसार एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात सलग अकरा दिवस पाऊस पडणार आहे. सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे, बीड या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर जास्त राहणार आहे. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात पार पडला लोकमंगल बँक आणि अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ आयोजित मराठा उद्योजक मेळावा. मुंबईत आज महाविकास आघाडीची दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर पहिल्या टप्प्यातील चर्चा पूर्ण. तिढा असलेल्या जागांवर दुसऱ्या टप्प्यात होणार चर्चा. पुणे विमानतळाला जगद्गुरू संत तुकाराम यांचं नाव देण्यात येणार. देवेंद्र फडणवीसांची पुण्यात मोठी घोषणा. विधानसभेसाठी वंचितची अकरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर. रावेरमधून तृतीयपंथी शमीमा पाटील यांना देण्यात आली उमेदवारी. भारताचे बांगलादेशला विजयासाठी पाचशे पंधरा धावांचं आव्हान. भारताकडून ऋषभ पंत आणि शुभमन गिलनं शतक लगावत मैदान गाजवलं.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
एअर मार्शल अमरप्रीत सिंग होणार भारताचे नवे वायुसेना प्रमुख. विद्यमान वायुसेना प्रमुख विवेक राम चौधरी तीस सप्टेंबरला निवृत्त होणार. देवेंद्र फडणवीस यांचं पंतप्रधान मोदींच्या साक्षीनं शेतकऱ्यांना वचन. हमीभावापेक्षा अधिक दरानं होणार कापूस सोयाबीनची खरेदी. मनोज जरांगेंची ईडी मार्फत चौकशी करा, ओबीसी आंदोलकांची केंद्र आणि राज्य शासनाकडे मागणी. पुण्यातील वडगाव शेरी परिसरात सुपर मार्केटला भीषण आग. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू.
पुण्याच्या खड्ड्यांवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू नाराज. दौऱ्यावेळी मोठा त्रास झाल्याचं राष्ट्रपती कार्यालयाकडून पत्राद्वारे व्यक्त करण्यात आली नाराजी.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
बेकरी पदार्थ महागले. पंचवीस रुपयांचा ब्रेड पस्तीस रुपयांना तर खारी तीनशे रुपये किलो. दरात झाली सरासरी पंधरा ते वीस टक्क्यांची वाढ. मंत्रिपद नाही पण महामंडळ मिळालं. भरत गोगावले एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी वर्णी. सरकारकडून मंत्रिपदाचा दर्जा. भाजप नेते अशोक चव्हाण यांना धक्का. मेव्हणे भास्करराव खतगावकर यांनी केला काँग्रेसमध्ये प्रवेश. मुंबई विद्यापीठाचा कारभार म्हणजे फक्त रात्रीस खेळ चाले. विद्यापीठ राजकीय दबावाला बळी, अमित ठाकरेंची टीका. पुण्यातील बेग चौकाजवळ रस्ता दुरुस्तीचं काम करतेवेळी महानगरपालिकेचा जेटिंग ट्रक पंचवीस फूट खोल ड्रेनेजच्या खड्ड्यात कोसळला. Video viral.
V R Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मुंबईच्या लालबागच्या राजाला अकरा दिवसात तब्बल पाच कोटींचं दान. गतवर्षीपेक्षा सहासष्ट लाख अधिक भाविकांनी घेतलं दर्शन. तिरुपती प्रसादाच्या लाडूमध्ये चरबीची भेसळ केल्याचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात, केंद्रानं मागवला अहवाल. न्यायालयातील अंबड शहागड रोडवर अपघात. भरधाव आयशर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बसला धडक, सहा जण जागीच ठार. प्रकाश आंबेडकर म्हणाले, विधानसभेत काँग्रेसचं काय, कुणालाही पाठिंबा देणार नाही, स्वबळावर लढणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.